नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत पुण्यापासून साधारण चाळीस किलोमीटर दूर असणाऱ्या डोणजे या गावी. तर या ठिकाणी भगवान नीलकंठेश्वराचे मंदिर आहे. तर या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला खडकवासला मार्गे जायला लागते. आम्ही ज्यावेळी खडकवासल्यापासून गेलो होतो त्यावेळी खडकवासला धरणाचे दरवाजे ओपन केलेले होते, त्यामुळे तेथील एक सुंदर असे दृश्य दिसत होते. तर या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला खडकवासला पानशेत मार्गे जायला लागते. खडकवासला धरणाच्या एका साईडने खडकवासला सिंहगड रोड आहे, तर दुसऱ्या बाजूने खडकवासला पानशेत रोड आहे. तर खडकवासला पानशेत रोडने पुढे आल्यानंतर आपल्याला भरपूर सारे हॉटेल दिसतात. या ठिकाणचे हॉटेल प्रामुख्याने नॉनव्हेजसाठी फेमस आहेत. धरण क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी खेकडा आणि मासे मोठ्या प्रमाणावर मिळतात. त्यामुळे येथील हॉटेलमध्ये प्रामुख्याने खेकडा स्पेशल व मच्छी स्पेशल हॉटेल असतात. तर एक बाजूने खडकवासला धरण आणि एक बाजूने उंच असे डोंगर, या दोन्हीच्या मधोमध असा हा रस्ता आहे. तर या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला साधारण पंचवीस किलोमीटर खडकवासला धरणाच्या साईडने जायला लागते आणि जाताना थोडेसे ढगाळ वातावरण असल्यामुळे सुंदर असे दृश्य कॅमेऱ्यामध्ये दिसत होते. तर रस्त्याच्या बाजूला असे फुलझाडेसुद्धा आहेत. तर श्रावण महिन्यामध्ये तसेच शनिवारी आणि रविवारी या ठिकाणी खूप गर्दी पाहायला मिळते. तर मी आणि माझ्यासोबत माझे पाच मित्र होते. तर आम्ही सर्वजण बाईकवरती या ठिकाणी चाललो होतो. बाईकवरती अशा ठिकाणी जाण्याची मज्जा काही वेगळीच असते. तर पुढे गेल्यानंतर एक ठिकाणी असा सुंदर असा सिंहगड किल्ला दिसतो आणि याच ठिकाणी खूप सारे फोटो पॉईंट आहेत. तर या ठिकाणाहून आपल्याला संपूर्ण खडकवासल्याचे दर्शन होते. तसेच या ठिकाणाहून आपल्याला समोर जो दिसतोय तो सिंहगडसुद्धा दिसतो. तर याच ठिकाणी पुण्याच्या भोवती जो पुणे रिंग रोड होत आहे याचे कामसुद्धा चालू आहे. तर रस्त्याच्या कडेने आपल्याला भरपूर प्रकारची शेती पाहायला मिळते. यामध्ये प्रामुख्याने भाताची लागवड मोठ्या प्रमाणावर आहे. तसेच यामध्ये भरपूर सारी आंब्याची झाडेसुद्धा आहेत. तर या ठिकाणी जाताना आपल्याला मोठा नदीसुद्धा आढळते. तर हा जो आहे तो मोठा नदीवरील पूल आहे. तर आता आपण डोणजे गावातून पुढे आलेलो आहे आणि डोणजे गावातून पुढे आल्यानंतर आपल्याला अशा डोंगर रांगेवरती जायला लागते. तर जो डोंगर दिसत आहे समोर त्याच्या पलीकडे नीलकंठेश्वराचं मंदिर आहे. तर साधारण दुपारची वेळ होती आणि दुपारची वेळ असल्यामुळे काही पर्यटक सकाळचेच येतात, तर ते माघारी चालले होते. तर महाशिवरात्रीच्या वेळी या ठिकाणची यात्रासुद्धा भरते. महाशिवरात्रीला यात्रेच्या वेळी या रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्टॉल असतात, तसेच पार्किंगसाठी सोय केलेली असते. येथे मध्यभागी अशी पार्किंगसाठी जागा आहे. तर पुढे आमची गाडी पार्क करून आम्ही निघालो. तर असा उंच रस्ता आहे, असा तीन टप्प्यामध्ये रस्ता आहे पूर्ण. तर थोडेसे पुढे चालून आम्ही एका ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो. तर या ठिकाणाहून सुद्धा आपल्याला संपूर्ण व्ह्यू दिसत होता. तर आम्ही ज्या रस्त्याने आलो होतो त्या रस्त्याचे इथून पाहणी करत होते सर्वजण, पण तरी पण एवढा वेळ विचार करून सुद्धा त्यांना आपण नेमकं कोणत्या रस्त्याने आलो हे काही समजलं नाही.
तर बरीच वेळ चर्चा करून झाल्यानंतर आम्ही पुढील वाटचालीसाठी निघालो. तर या ठिकाणाविषयी भरपूर रीलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की एकमेव मंदिर आहे ज्या ठिकाणी आपल्या ट्रॅक्टरने जावे लागते. तर पायरी मार्गापासून मंदिरापर्यंत नेण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरची सोय केलेली आहे. तर ही सोय आपली ट्रस्टतर्फे केलेली आहे. ट्रॅक्टरने जाण्यासाठी आपल्याला थोडीशी वेटिंगला थांबावे लागते, परंतु या ट्रॅक्टरने वरती नेण्यासाठी साधारण आपल्याला साठ ते सत्तर रुपये चार्ज घेतला जातो. आणि जर आपण ट्रॅक्टरऐवजी पायी गेलो तर साधारण एक तासामध्ये आपला ट्रेक पूर्ण होतो. तर याविषयी तुम्ही भरपूर रीलमध्ये तसेच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. काही लोक खास तर ट्रॅक्टरने वरती जाण्याचा आनंद घेण्यासाठी येथे येतात. तर आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये थांबलो आणि येथे आम्ही सोबत पाणी आणले होते, तर पाणी पिऊन घेतलं. आणि येथे आम्ही आमच्या ट्रेकचा दुसरा टप्पा पूर्ण केला होता. तर या ठिकाणाहून पुढे सपाटीचा रस्ता होता, येथे जास्त ट्रेक नव्हता. तर आम्ही मंदिराच्या जवळजवळ पोहोचलेलो. तर येथे गप्पा गोष्टी करत आम्ही पुढे पोहोचलो. तर ट्रेकमध्ये चालत असताना आम्ही इथून मागे केलेले ट्रेक तसेच यापुढे आपण कोणकोणत्या ठिकाणी जाणार आहोत याविषयी चर्चा करत करत आम्ही पुढे गेलो. चर्चा करता करता आम्ही कधी मंदिरात पोहोचलो हे समजले सुद्धा नाही. तर मंदिरामध्ये गेल्या गेल्याच आपल्याला मूर्ती दिसतात. तर या ठिकाणी साधारण बाराशेपेक्षा जास्त मूर्ती आहेत. तर एक ठिकाणी आम्ही वरती आल्यानंतर विश्रांतीसाठी थांबलो. या ठिकाणी थोडेसे पाणी पिलो आणि येथे एक फणसाचे सुंदर असे झाड होते. हे झाड खूप जुने असावे, याला छोटे छोटे फणससुद्धा आलेले होते. तर या ठिकाणी साधारण पाच मिनिटं विश्रांती घेऊन आम्ही पुढे निघालो. तर याच ठिकाणी महादेवाच्या ज्या जटा आहेत त्यामधून गंगा नदीचा उगम झालेला आहे. तर याचे सुंदर असे दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. तसेच या ठिकाणी नंदीसुद्धा आहेत. तर या ठिकाणचं पाणी खूप शुद्ध होतं. तर या ठिकाणी थोडेसे पुढे गेल्यानंतर आपल्याला महाबली हनुमानांची मूर्ती दिसते. तर त्यांनी खांद्यावरती प्रभू श्रीराम आणि प्रभू श्री लक्ष्मण यांना घेतलेले होते. तर आता मंदिरामध्ये आम्ही प्रवेश करणार होतो आणि मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर येथे हातपाय स्वच्छ धुण्याची व्यवस्थाही केलेली आहे. तर या ठिकाणाहून आम्ही हातपाय स्वच्छ धुतले आणि आम्ही मंदिरामध्ये निघालो. तर मंदिरामध्ये थोडीशीच गर्दी होती. तर पुढे गेलो आणि मंदिरामध्ये जायच्या अगोदरच आपल्याला मूर्ती दिसतात. तर यामध्ये प्रामुख्याने पार्वती शिव ज्यावेळेस आराधना करत होते त्यावेळेसची मूर्ती आहे. तसेच श्रीकृष्ण आणि संत मीराबाई आहेत, श्री स्वामी समर्थ आहेत, तसेच श्री गणेश, श्रीराम सीता विवाह, तसेच यासोबत श्री विठ्ठल रुक्मिणीसुद्धा आहेत.
श्री राधाकृष्ण आहेत. तसेच शिवपार्वती विवाह ज्यावेळेस झाला होता त्यावेळेसचे दृश्य आहे. अर्धनारी नटेश्वर सुद्धा आहे. श्री सप्तशृंगी मातेचीही मूर्ती आहे. तसेच श्री दत्तांचीही मूर्ती आहे. तसेच संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, तसेच श्री विठ्ठल आणि संत जनाबाई दळण दळताना, तसेच गजानन महाराज, तसेच अंजनी माता आणि हनुमान, संत नामदेव, तसेच संत नामदेव आणि विठ्ठल यांची मूर्ती आहेत. पुढे आम्ही दर्शन रांगेमध्ये लागलो. तर या ठिकाणी असे म्हटले जाते की व्यसनमुक्तीचे कार्यही मोठ्या प्रमाणावर केले जाते. तर साधारण पन्नास वर्षपूर्वीपासून या ठिकाणी व्यसनमुक्तीचे कार्य केले जाते. तर प्रामुख्याने सोमवारी या ठिकाणी व्यसनमुक्तीचे कार्य मोठ्या प्रमाणावर केले जाते. तर या ठिकाणी परराज्यातून सुद्धा लोक येतात. तर या ठिकाणी आमचं दर्शन झालेलं. तर रविवारचा दिवस असल्यामुळे थोडीशी गर्दी होती. तर या ठिकाणी प्रत्येक दिवशी दुपारी आणि संध्याकाळी महाप्रसाद दिला जातो. तर आम्ही नेमकं महाप्रसादाच्या वेळेस तिथे गेलेलो. तर आम्ही थोडासा महाप्रसादसुद्धा घेतला. तर पुढे एक ठिकाणी असा जुना ट्रॅक्टर भेटला.
अरे ते दोघी हातात घेते. ते फिरवायचं दोघी वळले का दोघं पुढे चालतं.
ह्याचा शोध कसा लावला असं विचार करा ना तुम्ही. ही येणार, ही लागणार, ही लागणार, पाणी टाकायचं, ही डोक्यात पाणी टाक.
स्टेरिंग असते कधी का? हळूहळू बनवतो बनवलेलं आहे. तिकडे ट्रॉली जोडायची. नांगर केवढा ओढत असेल का ते सगळं वावर
आहेत ना इंडियाच्या बाहेर
अरे कसं बनवणार विचार कर, शोध लावला.
अजून वापरतात.
हा, पण ते ते नवीन मॉडेल आहे.
पण वावर किती दाबल ते? वावर किती दाबल?
ही घेर आहे.
वेट किती असतं?
ओल्या वावरात जर टाकलं तर आपण ते दोन वर्ष आपला नांगरच लागायचं नाही.
हे सिस्टमॅटिक बनवलं. कसं लावलं असेल तुम्हाला विचार किती मिनिटं इथून काय बोलू.
वरती डिझेल टाकी ना,
चालवत कसं असेल तुम्हाला?
हा, इथं बसणार ती घेर,
चालवत कसं असेल? एक बार इकडे क्लच, रेस, हे गिअर नाही आहे ते, हे स्टेअरिंग आहे.
त्या घेर आहे ठीक आहे.
हा, एक तिकडचं चाक, इकडचं चाक. जे वरती ओढून ठेवशील त्या
हा
ब्रेक ब्रेक क्लच आहे की दोन्ही पण आहे.
साईडला फिरल. हा, तो ब्रेक, इकडे क्लच.
ठीक आहे.
हा, रेस, हा रेस आहे, रेस हा आहे इकडे.
त्यात रेस आहे ती पुढच्या ह्याच्यासाठी वर खाली यासाठी.
हा, तो रेस आहे. हा, आणि मग मागचं गिअर आहे, मागचं कसं होणार वरती खाली
हवा.
नाही, एक पण गेअर पडत नाहीये, जाम आहे गेअर.
आता पुढे आम्ही एक एक मूर्ती पाहण्यासाठी जाणार होतो. तर या ठिकाणी खूप साऱ्या मूर्ती आहेत. तर यामध्ये जुन्या काळामध्ये खूप सारे प्रसंग घडलेले, तर याचे हुबेहूब चित्र रेखाटलेले आहेत. तर यामध्ये भरपूर प्रकारचे युद्धसुद्धा आहेत. तर संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये या मूर्तींचे प्रसंग रेखाटलेले आहेत. तर हा प्रसंग तर सर्वांनाच माहिती असेल. तर युद्धावेळी ज्यावेळेस कुंभकर्णाला उठवायचे होते त्यावेळेस एवढे सर्व करण्यात आले होते.
नाही माहिती, पण ते त्यांची बाई असं त्यांचं असं होतं की घरी कोणी पण आलं, कुठला पण ऋषी आला, तो नळकांठाच्या तिथं कोणाला जाऊ देणार नाही, कोणी काही मागितलं होतं. ते आले आणि यांच्याकडे ते नाही, मग ऋषीकडे येऊन जेवायला मागितलं.
काहीच नव्हतं.
जेवायला होतं, पण त्यांची अट अशी होती की आम्ही जेवायला तेव्हाच बसणार जेव्हा तू बिनवस्त्र होऊन आम्हाला वाढणार. मग तिला पडला फेस, ती गेली तिच्या तिच्या नवऱ्याकडे, म्हणे आता असं असं झालंय, मी काय करू? त्यांनी बघितलं जरा कोण आले काय नाही का तिकडे तपात बसूनच. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते आपल्या तुझे वडील पूजनीय आहेत, तू बिनधास्त जा म्हणे. मग ती ज्यावेळेस बिनवस्त्र होऊन वाढायला आले त्यावेळेस हे सगळे लहान बाळ झाले. लहान मुलांना काही कळत नाही ना, त्यामुळे सगळे लहान बाळ झाले. त्यामुळे तिकडे हे सगळे आपले देवच आहेत. ब्रह्मा विष्णू
तर हे जे दृश्य आहे ते इंद्र दरबारातील दृश्य आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस देवतांना आणि दानवांना अमृत वाटप चालले होते त्यावेळेसचे दृश्य आहे. वरती एक छोटेसे तळे आहे. या तळ्यामधील पाणी खूप स्वच्छ होते. आणि येथे एक पाण्याची टाकी आहे आणि या टाकीच्या मागच्या बाजूनेच आपल्याला संपूर्ण परिसर दिसतो. तर यामध्ये प्रामुख्याने एका बाजूला मुठा नदी आणि एका बाजूला पानशेत धरण आहे. तर दोन्ही धरण फुल भरलेले आहेत. तर या ठिकाणाहून आपल्याला सुंदर असा व्ह्यू दिसतो आणि याच ठिकाणी भरपूर सारे फोटोही क्लिक करता येतात. तर आता राहिलेल्या थोड्याशा मूर्ती आम्ही पाहण्यासाठी निघालो. तर या सर्व मूर्तींची सुंदर अशी देखभाल सुद्धा केलेली आहे ट्रस्टने. तर यामध्ये प्रत्येक वर्षी या मूर्त्यांना कलर दिला जातो.
कोणता तरी संत होता, महादेवाचं लय भक्त होता बरं का. तर ते नाही का त्यांनी हे ठरवलेलं होतं की मी तुला सोडून दुसरं कोणाची सेवा करणार नाही, मी कुठल्या बाईला पण शिवणार नाही, नाही काहीतरी होतं. त्यामुळे मग त्याने त्याच्या बाईला असं सांगितलं होतं की मी तुला कधीच शिवणार नाही. एक दिवस झोपेत चुकून त्याचा हात लागला त्याच्या बायकोला, तर त्याने हात छाटून टाकला, कुंभार होता. मग परत दुसऱ्यांदा दुसरे त्याचे त्याचं दुसरं लग्न केलं त्याची त्याची पोरगीसोबत. तर त्याच्या सासऱ्याने काय सांगितलं की तू जसं माझ्या पहिल्या मुलीला सांभाळलं तसं दुसऱ्या मुलीला पण सांभाळ. मग त्याने त्याचा वेगळा अर्थ घेतला, म्हणजे शिवणारच नाही कधी. आणि एक दिवस परत तिला पण चुकून शिवलं, तर त्यांनी दुसरा हात पण रारकन काढला.
तसेच नाथ संप्रदायातील नवनाथांचे खूप सारे प्रसंग या ठिकाणी आहेत. जन्माविषयी शिल्प, तसेच त्यांचे बालपणीचे प्रसंग, तसेच त्यांनी केलेले चमत्कार याविषयी खूप सारे दृश्य आहेत. तर आता थोड्याशाच मूर्ती राहिलेल्या. तर यामध्ये खूप साऱ्या संतांच्याही मूर्त्या होत्या. संतांच्याही जीवनातील खूप सारे प्रसंग होते. तर ज्यावेळी संत ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवलेले तेव्हाचाही प्रसंग होता. तर येथील मंदिराची स्थापना श्री शंकरराव रंगनाथ सर्जेमामा यांनी केलेली आहे. तर त्यांची येथे समाधी आहे. तर त्यांच्याही समाधीचे दर्शन घेतले आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू होणार होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.